नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग जिल्हा परिषद गटात स्वाभिमानी आंबेडकरी समाजाची भूमिका महत्त्वाची. जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता थोड्याच दिवसात लागणार आहे. बेडग मतदारसंघात उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असताना बहुचर्चित बेडग मतदारसंघातील अनेक इच्छुक उमेदवार प्रस्थापित पक्षांचे दरवाजे ठोठावताना दिसत आहेत. बेडगमधील आंबेडकरी समाजातील एक मोठा गट म्हणून चर्चित असलेला क्रांतिकारी स्वाभिमानी आंबेडकरी गट यांच्या भूमिकेकडे संपूर्ण बेडग मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. स्वाभिमानी आंबेडकरी गट येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत स्वबळावर उमेदवार देणार अशी चिन्ह दिसत आहेत. जर स्वाभिमानी आंबेडकरी समाजाने उमेदवार उभा केला नाही तर स्वाभिमानी आंबेडकरी गट येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत स्वबळावर उमेदवार देणार अशी चिन्ह दिसत आहेत. जर स्वाभिमानी आंबेडकरी समाजाने उमेदवार उभा केला नाही तर स्वाभिमानी आंबेडकरी समाज कोणत्या उमेदवाराला पाठिंबा देणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संदर्भात बेडगमधील स्वाभिमानी आंबेडकरी समाजातील युवा नेते अमर कांबळे आणि युवा नेते देवा कांबळे यांना विचारले असता या स्वाभिमानी आंबेडकरी गटात अनेक शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचे मतदार खूप कमी कालावधीमध्ये जोडले गेले आहेत असे ते म्हणाले. उमेदवार सर्व समाजाचे प्रश्न सोडवणारा असावा, समाजाचे हक्क मिळवून देणारा असावा व उमेदवार स्वाभिमानी आंबेडकरी समाजाशी एकनिष्ठ असावा असे त्यांनी म्हटले आहे.